नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. सामाजिक विषयांना घेतलं की सामाजिक विषयातून होरपळणारी आग निघते आणि घोटाळ्यांचा विषय घेतला की सामाजिक जी दुफळी निर्माण होण्याचा प्रयत्न होतो. प्रत्येक गोष्टीला एक ताऊन सुलाखून म्हणजे की याचे परिणाम काय पडतील, ह्याच्या संदर्भातून समाज काय विचार करेल, या सगळ्या गोष्टींना विचार करून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करावा लागतो. कारण की नाण्याला दोन बाजू असतात, ते कायम राहणार. ज्या पद्धतीनं सामाजिक जीवनामध्ये आपल्याला चांगले अनुभवही येतात तसे असे वाईट अनुभवही येतात. आणि रा ज्ञानराधासारखे, साईरामसारखे, राजस्थानीसारखे किंवा इत्यंभूत आजपर्यंत आपल्याला चुना लावून गेलेल्या प्रत्येक संस्थेचा जर अभ्यास केला तर या महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या ज्या कंपन्या आहेत या कंपन्यांनी जे फायदे घेतलेत ना त्याचा विचार करून मन सुन्न होतं. आज ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ज्या पद्धतीनं दुष्परा दुष्प्रचाराच्या गुरफट्यात अडकलेली आहे, ज्या पद्धतीने या पत्त्यांचा खेळ सुरेश कुटेंनी रचला होता ना, त्या पत्त्यांचा खेळ आता पूर्णपणे विस्कटला आहे. आज परिस्थिती हे सांगते की तुमच्यात जर ताकद नसेल, तुमच्यात जर चालवायची धमक नसेल ना, तर संस्था स्थापन करू नका. कमीत कमी सर्वसामान्य माणसाच्या पैशाशी आणि भावनेशी खेळण्याचा तुम्हाला कोणताच अधिकार, नैतिक अधिकार दिलेला या या स्वातंत्र्याच्या काळात तरी दिलेला नाही. हे स्वातंत्र्य जे मिळालंय ना ते आपल्या विकासासाठी मिळालंय, आपल्याला मुक्त श्वास घेण्यासाठी मिळालंय, आपली कसलीही फसवणूक होऊ नये यासाठी मिळालंय. परंतु दिवसेंदिवस परिस्थिती पाहिली तर विचित्र होत चाललेली आहे. आज ज्ञानराधाच्या संदर्भात अशी हीच परिस्थिती घडते. आज तपासाचे चक्र कुठं फिरतायत, या तपासाची भूमिका काय आहे? आधी तरी आर्थिक गुन्हे शाखेकडे होतं, त्यामुळे डीवायएसपी गोल्डे किंवा त्या आर्थिक शाखेचे पी आय यांच्याशी संपर्क साधून किंवा त्यांच्या सूत्र आमच्या सूत्रानुसार ज्या काही या सर या अवतीभोवती फिरला फिरणारे सूत्र आम्हाला माहिती देत होते. परंतु जेव्हापासून हे प्रकरण ईडीच्या माध्यमातून पोहोचलंय ना, ईडीकडे पोहोचलंय ना, तर सगळे दारच आता खटाखट बंद झाली. कसलाच या संदर्भातला सुगावा हाताला लागायला तयार नाहीये. महाशय गोल्डे गोल्डे साहेब आता कुणाचाही फोन घ्यायला तयार नाहीयेत.
आता माहिती विचारायची कशी आहे ना, आज आज प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीचं सस्पेन्स निर्माण झालंय ना, ते सस्पेन्स आता खऱ्या अर्थानं पटलावर आलं पाहिजे. आज अरविंद केजरीवाल, सो हेमंत सोरेन, संजय राऊत यासारख्या लोकांचे झालेले केसेसवर ज्या पद्धतीने डेली टू डेली अपडेट मिळत होतं, ज्या पद्धतीनं विविध मार्गाने येणारे प्रश्न रोज समोर या पटलांना समोर उघडत होतं, मग कुटेच्या बाबतीत हे प्रकरण कुठे गेली? आज खऱ्या अर्थानं ज्या परिस्थितीला हाताशी धरून ठेवीदार आशेच्या शोधात आहेत की त्यांना या ईडीच्या माध्यमातून म्हणा, आर्थिक गुन्हे शाखेतून म्हणा किंवा शासनाने घेतलेल्या M P I D act प्रमाणे लवकरात लवकर न्याय मिळेल. कारण की आयुष्यभराची जमापुंजी यांनी यांच्या घशात घातलेली आहे. प्रत्येकाचं स्वप्न यांच्या तिजोरीमध्ये बंद आहे. कोणाचं घर घेण्याचं स्वप्न असेल, कोणाचं मुलांचं कर शिक्षणाच्या संदर्भात खर्च करण्याचं स्वप्न असेल, मुलांना मोठं करण्याचं स्वप्न असेल, मुलांची आपली परिस्थिती बदलण्याचं स्वप्न असेल, असे हजारो स्वप्न या कुटेंच्या ज्ञानराधाच्या तिजोरीमध्ये बंद आहे. आणि ही तिजोरीची चाबी आता सध्या ईडीकडं हातात सुपूर्द केलेली आहे असं वाटतं. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं ज्या दिवशीपासून या ज्ञानराधाचा किंवा राजस्थानी मल्टीस्टेटचा किंवा साईरामचा होरपळ सुरू झाला होता ना, तेव्हाच प्रशासनाने योग्य ती कारवाई सुरू करायला पाहिजे होती. ज्या पद्धतीनं फक्त लोक फक्त लोकांची आड घेऊन या मुस भामट्यांना ज्या पद्धतीच्या सुविधा मिळाल्यात ना, ज्या पद्धतीच्या सूट मिळाल्या आहेत ना, त्या सुटीचं कारणच आज लोकांना बेचैन करतंय. आज विचार केला तर थोडासा मी मागोवा घेत होतो की सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर खऱ्या अर्थाने हे प्रशासन व्यवस्था सर्वसामान्यांसाठी आहे का? आज बळी तो कानपिळी हीच संज्ञा या प्रशासन व्यवस्थेच्या संदर्भात समोर येऊ लागलेली आहे. पैसा फेको आणि तमाशा देखो, म्हणजे पैसा फेकला की अंगात बळ नसलं तरी बळ निर्माण होतं. नाही त्या पद्धतीचे कारवाया करून आपलीच बाजू सत्य मांडणारे लोक सुद्धा या समाजाच्या पटलावर सापडतात. पैसे हा एक महत्वाचं साधन म्हणजे यम विटामिन, म्हणजे सामाजिक परिस्थितीला बदलणारी संघ विटामिन्स ठरलेली आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी परिवर्तनासाठी का आपल्या पूर्वजांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवली होती?
समाजव्यवस्थेमध्ये सर्वांना समान पद्धतीनं जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी ही लोकशाही आपण अंमलात आणलेली होती. परंतु खऱ्या अर्थानं आज लोकशाहीचा जर खरा अर्थ काढायचा असेल तर पैसा फेको आणि तमाशा देखो. कारण आतापर्यंत आलेल्या म्हणजे ज्या पद्धतीनं अर्चना कुटे हाताला लागून सुद्धा त्यांनी पोलिसांनी अजाणतेपणे त्यांना बाहेर काढलं, त्यांच्यावर कसल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. जेव्हा त्या पळून गेल्या, सटकून गेल्या, तेव्हा त्यांच्या संदर्भात बोंब ठोकायला सुरुवात केली. आणि खऱ्या अर्थाने एक प्रश्न, सगळ्यात मोठा मला प्रश्न पडतोय की हे सगळे जे अपराधी आहेत ना, हे सगळे जे षडयंत्रकारी आहेत ना, हे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेत. प्रत्येकाला म्हणजे डिप डिपार्टमेंटला हे कुठं आहेत, कशा पद्धतीने काम करतायत, काय करतायत, ह्याच्या सगळ्या माहिती या डिपार्टमेंटला आहेत. परंतु ह्याच्यावर कसल्याही पद्धतीचं ऍक्शन का घेतली जात नाही, यांच्या मुसक्या का वळल्या जात नाही, हाच एक प्रश्न बनलेला आहे. जेव्हा योगेश स्वामीच्या मातोश्री मल्टीस्टेटचा विषय आला होता तेव्हा त्या मस्के मॅडमला आणि योगेश स्वामीला पोलिसांनी तीन महिन्याच्या आत सगळ्यांच्या समोर उभं केलं होतं, कारण की त्याच्याकडे रसद नव्हती ना एवढी पुरवण्यासारखी, आणि त्याचा घोटाळाही लहान होता. पण माणसं बघून माणसांची चरित्र बदलतात, पैसा बघून पैशावाल्यांची किंमत बदलते. या पद्धतीची परिस्थिती आज समाजामध्ये रुजू लागलेली आहे. किंबहुना माग मागच्याही काळात हीच परिस्थिती होती हेच म्हणता येईल, कारण की सर्वसामान्याला काय नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने सांगू का की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही विचार केला ना तर तुम्हाला फक्त एकच गोष्ट हाताला लागते, नैराश्य. कुठं जेव्हा सगळे ठेवीदार आपल्या आपल्या कंप्लेंट घेऊन या पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढत होते तर तिथले पी आय किंवा तिथले ठाणे अंमलदार यांच्या केसेस घेण्यासाठी सुद्धा इन्कार करत होते. त्यांना समजून त्यांना उलट प्रश्न विचारून त्या ठेवीदारांना प्रश्न अनुत्तरित करून त्यांना परत घरी परतावं लागत होतं. पण मेहरबानी त्या खाडे साहेबांची, त्या खाडे साहेबांवर एक बालंट आलं आणि या सगळ्या गोष्टींचे दरवाजे आपोआप उघडल्या गेले. आणि ज्या पद्धतीनं आज प्रत्येक गोष्टीवर काही ना काहीतरी आज ज्या पद्धतीने सुरेश कुटेंची गुन्ह्याची संख्या जरी कमी असेल पण न्यायालयामध्ये पाऊल ठेवण्यासाठी एक जागा तर झालेली. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचे उकल आता प्रशासनानं केले पाहिजेत. लोकांच्या डोळ्यात धूर टाकून, लोकांच्या डोळ्यावर धूळ जर उडवून या लोकांना तुम्हाला वाचवता येणार नाही.
कारण जनतेचाच घामाचा पैसा जनतेच्याच उपयोगी आला पाहिजे. ज्याची त्याची स्वप्न फुलवलेली गोष्ट. एक विचार करा की याच संदर्भात ह्यांच्यावर असे बालंट आल्यानंतर यांची तिरधा तिप्पी काय कशा पद्धतीने होते. अहो, महाराष्ट्राचं सरकार वाचवण्यासाठी ह्याला फोडा त्याला जोडा ही भूमिका वापरली जाते, तर सर्वसामान्य माणसाचे घरं वाचवण्यासाठी हे प्रशासन का पुढे येत नाहीये? आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जनतेच्या पायावर उभे आहात, जनतेच्यासाठी उभे आहात आणि जनतेच्या कष्टाच्या पैशातून जो टॅक्स मिळतो त्या टॅक्सवर तुमची चूल पेटते. ही जर भूमिका तुम्ही विसरला असाल ना तर खऱ्या अर्थानं तुम्ही या कर्तव्याला मुकलात. त्यामुळं सामाजिक पटलावर तुम्ही काम करत असताना तुम्हाला या गोष्टीची अनुभूती पाहिजे की तुम्ही तुम्हाला हे कर्तव्य कशासाठी दिलंय आणि कुणी दिलंय. फक्त तुम्हाला आयुष्य आरामच्या गाड्या आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीच्या लिव्हिंग स्टँडर्डमध्ये तुम्हाला जगण्याची जी भूमिका तुम्हाला मिळाली आहे किंवा मोठा पगार तुम्हाला जो मिळतोय ना, तो या सर्वसामान्य माणसाच्या कष्टातून मिळणाऱ्या घामातून ज्या टॅक्सवर मिळणारा तो पगार आहे आणि त्या पगाराचं तरी इमान या लोकांनी ठेवलं पाहिजे, एवढ्याच अपेक्षेने नमस्कार.